नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat B S M News. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
परतीच्या पावसाने बळीराजा हवालदिल, आदिवासी मुक्ती मोर्चाची राज्य सरकारकडे नुकसान भरपाई व कर्जमाफीची मागणी. Divya Bharat B S M News, Palghar, प्रतिनिधी बाळकृष्ण ढोके, पालघर. परतीच्या पावसाने जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकऱ्यांच्या पिकांसोबतच त्यांच्या उपजीविकेवर मोठा परिणाम झाला आहे. या पार्श्वभूमीवर आदिवासी मुक्ती मोर्चा सामाजिक संघटने तर्फे वाडा व डहाणू तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सरसकट शंभर टक्के नुकसान भरपाई व कर्जमाफीची मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचा अन्नदाता पण सरकारकडे मदतीचा याचक. परतीच्या पावसामुळे पालघर जिल्ह्यातील वाडा, डहाणू, मोखाडा, तलासरी, जव्हार, विक्रमगड आदी तालुक्यांतील शेतकरी पूर्णपणे हवालदिल झाले आहेत. कॉम जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क करा. Divya Bharat B S M News subscribe करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नुकत्याच सुरू झालेल्या हंगामात पिके फुलोऱ्यात असतानाच पावसाच्या जोरदार सरींनी शेतातील उभ्या पिकांचे नुकसान केले. धान, नागली, उडीद, तूर यांसारख्या खरीप पिकांबरोबरच भाजीपाला पिकांचेही नुकसान झाले असून अनेक शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. सरकारकडे मागण्यांचे निवेदन. वाडा आणि डहाणू तहसील कार्यालयांमार्फत मुख्यमंत्र्यांकडे पाठविण्यात आलेल्या निवेदनात पुढील प्रमुख मागण्या करण्यात आल्या आहेत. परतीच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीची सरसकट शंभर टक्के नुकसान भरपाई तत्काळ जाहीर करावी. सर्व शेतकऱ्यांचे शेती कर्ज पूर्णपणे माफ करावे. जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना ओला दुष्काळ जाहीर करावा. कृषी, पशुसंवर्धन, फळबाग व भाजीपाला पिकांसाठी स्वतंत्र विशेष मदत योजना जाहीर करावी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ बी, बियाणे व खतांचे मोफत वाटप करावे. आंदोलनात सहभागी नेत्यांची उपस्थिती. या निवेदनावेळी आदिवासी मुक्ती मोर्चाचे प्रमुख नेते उपस्थित होते. संघटनेचे अध्यक्ष अनंता वनगा, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संतोष जाधव, वाडा तालुका अध्यक्ष गुरुनाथ वळवी, तालुका कमिटी सदस्य विनोद माळी, प्रल्हाद जांजर, मोहन वाघ, सुरेश वांगड, डहाणू तालुका अध्यक्ष जयेश कुवरा, कमिटी सदस्य विलास पडवळे, रिषा घबाले, अजित वळवी, विनेश काटेला, संदीप काटेला, सचिन काटेला तसेच शेकडो कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांची भावना, सरकारने तात्काळ मदत करावी. यावेळी बोलताना आदिवासी मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष अनंता वनगा म्हणाले, बळीराजा हा देशाचा अन्नदाता आहे, पण आज तोच आपल्या हातात तोंडाशी आलेला घास गमावून उद्ध्वस्त झाला आहे. शासनाने केवळ घोषणांवर न थांबता प्रत्यक्ष नुकसान भरपाई तत्काळ द्यावी. जिल्हा कार्यकारिणी सदस्य संतोष जाधव यांनी सांगितले, सरकारने दिलेली मागील भरपाई तटपुंजी होती. आता प्रत्यक्ष स्थिती लक्षात घेऊन प्रत्येक शेतकऱ्याला थेट खात्यात मदत जमा व्हावी. आदिवासी भागातील परिस्थिती गंभीर. परतीच्या पावसामुळे आदिवासी पट्ट्यातील शेतजमिनी पाण्याखाली गेल्या असून गवत व जनावरांच्या चाऱ्याचीही टंचाई निर्माण झाली आहे. ग्रामीण रस्त्यांवरील वाहतूक खंडित झाल्याने शेतमाल बाजारात पोहोचविणे कठीण झाले आहे. परिणामी शेतकऱ्यांचे दुहेरी नुकसान झाले आहे.
शेतकऱ्यांचा लढा सुरूच. संघटनेच्या कार्यकर्त्यांनी इशारा दिला आहे की जर तात्काळ मदत मिळाली नाही तर जिल्हाभर तीव्र आंदोलन उभारले जाईल. शासनाने तातडीने पंचनामे पूर्ण करून आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. पालघर जिल्ह्यातील शेतकरी आजही निसर्गाच्या कोपाचा बळी ठरत आहेत. शासनाच्या योजनांमध्ये अनेक आश्वासने असली तरी प्रत्यक्ष मदत वेळेवर न मिळाल्यास बळीराजाचा विश्वास कमी होत चालला आहे. सरकारने केवळ घोषणांवर न थांबता शेतकऱ्यांच्या अश्रूंना उत्तर देणारी कृती दाखवावी, अशी सर्वसामान्यांची भावना आहे. वाडा तहसील कार्यालयात तहसीलदारांना निवेदन सादर करताना आदिवासी मुक्ती मोर्चाचे पदाधिकारी व शेतकरी. Divya Bharat B S M news Palghar प्रतिनिधी बाळकृष्ण डोके, मुख्य संपादक doctor Bhagwat Mahale. H T T P S colon slash slash Divyabharat B S M news.
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक doctor Bhagwat Mahale. Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताजा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.